आवाज या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, बिरसा ब्रिगेड देशाचे नेते सतीदादा पेंदाम, त्याचप्रमाणे किसान सभेचे प्रमुख अजितजी नवले, राजेशजी सरकटे, विकासराव लवांडे, राजाभाऊ बानखेले, सुरेशभाऊ भोर, बाळासाहेब बानखेले, धोंडीभाऊ शेठ भोर, संदीपराव शिंदे, डॉक्टर अमोलजी वाघमारे, पांडुरंग अण्णा थोरात, शेखर पाचुंदकर पाटील, दामू अण्णा गोडे, पूजाताई वळसे पाटील, राजू इनामदार, शंकरराव दांभळकर, हरीजी खामकर, रमेश कुमार हिंगे पाटील, शांतारामजी चौधरी पाटील नाना, त्याचप्रमाणे व्यासपीठावर अनेक उपस्थित आहेत आपल्या Manchar गावचे माजी सरपंच सन्माननीय दत्ताशेठ गांधाळे आणि या आपल्या महाविकास आघाडी समेत असलेले काँग्रेस पक्षाचे सर्व, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, किसान सभा, बिरसा ब्रिगेड आणि उपस्थित आपण प्रकाश आप्पा मस्के, तमाम ज्येष्ठ वडीलधारी तरुण सहकारी महिला बंधू भगिनी, नामोल्लेख अनेकांचा राहिलेला मला माहिती, साहेबांना भोसरीला सभा आहे. एकाच वाक्यात सांगायचं झालं तर मला माफ करा की तुम्ही सर्वजण माझ्या आहात आणि मी तुमचा आहे, पदरात घ्या. की आज या तालुक्यामध्ये येत असताना ही आठवी निवडणूक, यापूर्वीच्या सात निवडणुका यामध्ये फरक आहे की गेले सात निवडणुका आदरणीय पवार साहेब ज्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होते आणि ही आठवी निवडणूक अशी आहे की आदरणीय पवार साहेब हे भगवान श्रीकृष्णासारखे तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे आहेत. आणि म्हणून या मतदारसंघात काही प्रश्न आहेत की नाहीत? विकास झाला, विकास खूप झाला असं सांगितलं जातंय. जवळपास पस्तीस पैकी पंचवीस वर्ष ही सत्तेमध्ये पवार साहेबांच्या आशीर्वादाने लाभली या तालुक्याला आणि गेले अडीच वर्ष हे भाजप त्याचप्रमाणे मित्र पक्ष आपल्यामधून बाजूला गेले आणि तिकडचा अडीच वर्षाचा कालखंड हा फक्त पवार साहेबांना सोडून गेल्यानंतरचा सहकार मंत्री पदाचा आहे. साहेब, आता एकच विषय या तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये या मतदारसंघात दुसरा कुठलाच प्रश्न राहिला आहे. कुठला प्रश्न सांगितला जातोय सतत इथं? कुठला?
इथं सगळा विकास झालाय साहेब, फक्त डिंबे माणिकडोहचा बोगदा याच्या भोवती ही निवडणूक फिरवली जाते. मला एकच सांगायचं की आज जे काय दिलंय पवार साहेबांनी दिलं. नव्वद सालामध्ये पवार साहेबांनी शब्द दिला होता की या तालुक्यातला लोकप्रतिनिधी काँग्रेस विचाराचा त्या महाराष्ट्र राज्याची सगळी ताकद तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी करतो. साहेबांनी शब्द खरा केला की नाही? आणि आज आम्हाला एवढंच फक्त सांगायचंय की राजकारणामध्ये एवढा मोठा निर्णय घेत असताना की नामदार साहेबांनी किमान या तालुक्यातील जनतेला एकदा तरी Mancharला बोलवायला पाहिजे होतं आणि जाहीर सभेमध्ये सांगायला पाहिजे होतं की मी पवार साहेबांच्या सोबत राहू का पवार साहेबांना सोडून त्या ठिकाणी जाऊ. पण हे सांगितलं नाही की लक्ष एका वेगळ्या गोष्टींना आपलं सगळ्यांचं वळवलं जाते. की दुधाचा प्रश्न आहे की दहा रुपये दुधाला जर कमी मिळतं गेल्या अडीच वर्षामध्ये, या तालुक्यामध्ये वीस लाख लिटर जर दुधाचं रोजचं संकलन असेल तर दररोजचं नुकसान या तालुक्याचं दोन करोड रुपये, महिन्याचं नुकसान हे साठ कोटी आणि वर्षाचं नुकसान हे सातशे आणि वीस कोटी. पण दुधावर बोलतात का? कशावर बोलतात? कांद्यावर चाळीस टक्के निर्यात ड्युटी लावली पण बोलत नाही. कशावर बोलतात? सोयाबीनचे तीन वर्ष जर कोसळले की नाही, कोणाकडे सोयाबीन हात वर करा, तीन वर्ष सोयाबीनचे दर कोसळलेत, हे सोयाबीनवर बोलतात? हे कशावर बोलतात? ऊसाचा प्रश्न आहे. राजू शेट्टीने सांगितलं दोनशे त्रेसष्ट रुपये अजून दिले पाहिजेत. पराग कारखान्याने भीमाशंकर पेक्षा टनाला साडेतीनशे रुपये कमी दिलेत, त्याचे लोकांकडे येणे बाकी आहे पंचवीस करोड, त्याच्यावर बोलतात का? कशावर बोलतात? हिरड्याचा भाव कोसळलाय, हिरड्यावर बोलतात का? कशावर बोलतात? आम्हाला दिवसा वीज पाहिजे का नको? दिवसा वीजेवर बोलतात का? कशावर बोलतात? बिबट्यांचे हल्ले होतात का नाही? बिबट्यावर बोलतात का? कशावर बोलतात? दीड हजार दिले, तेलाचा डबा वाढला, खोबरा वाढला, त्याच्यावर बोलतात का? कशावर बोलतात? साहेब, एकच महाराष्ट्रातला प्रश्न त्याच्या भोवती निवडणूक खेळते का डिंबे आणि माणिकडोहचा बोगदा. आम्हाला त्यांना विनंती करून आजही साहेबांच्या साक्षीने सांगायचंय की खूप काही सांगितलं तुम्ही.
साहेब हे म्हणतात तो एकदाचा बोगदा कायमचा बंद करून टाका, तर काय करायचं ते साहेब त्याचा बंदोबस्त करतो. आम्हाला एकच सांगायचं, गेले अनेक दिवस त्यांना एकच प्रश्न विचारतोय, जर डिंभे माणिकडोह बोगदा झाला असेल तर त्याचा शासन निर्णय दाखवा, आणि जर तुम्ही अडीच वर्ष झालं तिकडे गेलेले आहात की डिंभे माणिकडोहचा बोगदा होऊ देणार नाही म्हणून, तर अडीच वर्षात गेल्यानंतर तो निर्णय जर तुम्ही रद्द केला असेल तर पत्रकार बांधवांनो तुम्हाला विनंती आहे की डिंब्याचा निर्णय झालेला शासन निर्णय देखील मागवा आणि बोगदा रद्द केल्याचा शासन निर्णय देखील त्या ठिकाणी दाखवावा, नाहीतर या जनतेची जाहीर माफी त्यांनी त्या ठिकाणी मागितली. की लोकांना सांगतात की जर पाणी आलं नाही, आम्हाला मतदान केलं नाही तर अख्खं तुमचं जळल, कवठे टाकड्या गेलं, हे सांगतात ना, असंच सगळं जळून जाईल, राख रांगोळी होईल म्हणतात. तुम्ही काळजी करू नका, काळजी करू नका. कवठ्याला यांची भरपूर जमीन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही? पराग कारखाना शेजारीचे, मग कारखान्याला आणि जमिनीला त्यांच्या वावराला पाणी लागणारच आहे का नाही? बरं, जो मत त्यांना देणारे प्रचार करून सांगणारा, अरे बाबा तुझ्या मालाकरता तर पाणी सोडावं लागेल, आमचं आपोआप त्या ठिकाणी वल्ल होऊन जाईल, तू कशाला त्याची टेन्शन करतो? बनवा बनवी करायची पण किती प्रकारे. शेवटी ज्या त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा पाण्याकरता झगडत राहणार. ज्यावेळी इथं कलमोडीचं पाणी होतं, खेड तालुक्यातील जनतेने विरोध केला, तिथल्या आमदारांनी विरोध केला, कलमोडीचं पाणी आलं का? त्याच्यावर का बोलत नाही तुम्ही? तशाच प्रकारे प्रत्येक आमदार याच्यावर बोलतोय आणि एकाच भाषेमध्ये या ठिकाणी मी सांगतो की या तालुक्यामध्ये आदिवासी भागाच्या उपसा सिंचन योजनेचं काम आहे. सातगाव पठारला त्या ठिकाणी पाणी नाहीये, म्हाळसाकांतला पाणी नाहीये आणि त्याचबरोबर थिटेवाडीमध्ये देखील पाणी नाहीये. परंतु उद्या भविष्य काळामध्ये या तालुक्याचा आमदार म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली साक्षीनं सांगतो की जोपर्यंत इथला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथल्या पाण्याच्या एकाही थेंबाला धक्का लागू देणार नाही म्हणजे नाही. त्याच्याबाबत तुम्ही काही काळजी करायचं काही कारण नाही. आज आरोग्याच्या प्रश्नावरती बोललं जात नाही, दवाखान्यात पण डॉक्टर नाही, एस टी स्टँड Mancharचं देखील कशा अवस्थेत आहे, घोडे काय परिस्थिती आहे, कमलचा उपसा सिंचनचं काय झालं. पण आमच्याकडे पर्याय आदिवासी भागासाठी वरून खाली वाहून जाणारं पाणी अडवण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ. कलमोडीचं पाणी तिथं तुम्ही देणार नाहीत, पण मी आज आपणाला सांगतो की जर कलमोडीचं पाणी येणार नसेल तर उद्याचा तुमचा आमदार तुमच्या सात बाऱ्यावरती जे शिक्के पडलेत ते शिक्के दूर करण्याचं काम त्या ठिकाणी कराल. पण पाण्यासाठी काय कराल?
जी वेळ नदीमधून या वर्षी जवळपास दीड टीएमसी पाणी वाहून गेलं, तिथं मोठमोठाले साठवण तलाव त्या ठिकाणी वेळ नदीवर बांधून तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी त्या ठिकाणी लावणार म्हणजे लावणार. म्हाळसाकांत योजना झाली नाहीत, आम्ही उपसा सिंचन डिंब्याच्या उजव्या कॅनलवरून चालू केल्यात, त्या आम्ही मार्गी लावणार आहेत. थिटेवाडीमध्ये पाण्याचा प्रश्न लगेच कसा सोडणार? याच वर्षी या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना याच वर्षी साहेबांच्या शुभ हस्ते थिटेवाडी धरणाचं खोलीकरण करणार आणि त्याची क्षमता ही दुपटीने वाढून देणार आणि तुमचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी निकाल लावणार. पाण्याचा प्रश्न जर सोडवायचाच होता तुम्ही पाटबंधारे खाते घ्यायला पाहिजे. सहकार का घेतला? शरद सहकारी बँक साहेब, आता तुमच्या नावाने त्या काळात स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आणि त्यांच्या सहकार्याने ती बँक काढली. सगळं माणूस सगळे पुरावे घेऊन इथं बस शेजारीचे की एकवीस वर्ष एकच माणूस बँकेचा चेअरमन आहे. स्वतःच्या नावावरची जमीन आज विकली पाच मार्च दोन हजार वीस ला आणि सहा तारखेला साहेब साडेपाच कोटीला जमीन विकली त्यांच्याच कामगारांच्या नावावर, मित्राच्या नावावर. आणि दुसऱ्या दिवशी बँकेमधून साडेपाच कोटीला आज विकली, दुसऱ्या दिवशी बावीस कोटीचं कर्ज शरद बँकेमधून वाटलं गेलं. रात्री तिचं व्हॅल्युएशन प्रायव्हेट कडून अडतीस कोटी त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. ठराव कधी मंजूर झाला असेल? जमीन यांच्या चेअरमनच्या नावावर असताना आठ दिवस अगोदर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस ला ठराव क्रमांक आहे चौदा, त्यानुसार ठराव मंजूर करून टाकला, संचालक मंडळाला माहित नाही. त्याच्यानंतर जमिनीचं साठेखत केलं, दोन वर्ष सातबारावर बोजा देखील त्या ठिकाणी चढवला नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो की कालच्या बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला परत ही जमीन स्वतःच्या नावावरती खरेदी खत घोडेगावला देखील त्या ठिकाणी रजिस्टर करून घेण्यात आलं. हे सांगण्यामागचं एकच कारण त्या ठिकाणी आहे का तुम्हाला कर्ज घेताना त्या ठिकाणी किती त्रास होतोय. आज सोळा, सतरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि बावीस तेवीसचा डिव्हिडंड तुम्हाला मिळाला मागचा सतरा कोटी रुपये येणे बाकी आहे. आणि बँकेचा संशयित निधी जो आहे तो जवळपास नव्वद कोटी रुपये आहेत. आमचं म्हणणं आहे की हे नव्वद कोटी संशयित बुडीत कर्जदार कोण आहेत? याचं कारण साहेब त्याच्यामध्ये आहे की तुम्ही केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना दोन हजार बारा सालामध्ये यांना सांगितलं होतं की तुम्ही भाजीपाल्यावर प्रक्रिया करणारी एक संस्था या तालुक्यात काढा, वेस्टर्न हिल नावाची, बरोबर ना? थोरांदळ्याला तो कारखाना काढला साहेब, आठ कोटी तुम्ही सबसिडी दिली त्या कारखान्याला. काढायला कोण होता? आंब्यावाला.
आंब्यावाला काढायला भागीदारांची यादी सगळी. आंध्र बँकेचं लोन घेतलं, सबसिडी घेतली, आंध्र बँक थकवली आणि शरद बँकेमध्ये सत्तेचा गैरवापर केला आणि वन टाइम सेटलमेंटमध्ये हेच त्या बँकेमध्ये असताना, बँकेचे डायरेक्टर याच्यामध्ये असताना यांनी बँकेमधून कोट्यावधी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं. परत शरद बँक थकवली आणि ही company national company law ट्रिब्युनलमध्ये एका व्हेंडरला त्या ठिकाणी जायला सांगितलं. साहेबांनी दिलेली सबसिडी आठ करोड रुपये त्यांनी वाटून घेतली आणि साहेब त्याच कंपनीची यांनी अठरा कोटीला परत खरेदी केली. खरेदी करणारा तुपावाला आज अख्खा माल तिथं त्या ठिकाणी पडून आहे. आणि म्हणून आमची आपणाला विनंती आहे की याचे देखील सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत. पिण्याच्या पाण्याकरता उन्हाळ्यात टँकर लागतो. उद्याचा तो तुमचा हा आमदार एकाही महिलेच्या डोक्यावरती हांडू दिसान हंडा दिसून देणार नाही, हा माझा शब्द आहे. पॅक बंद जारनी शुद्ध पिण्याचं पाणी त्यासाठी देणार. आम्हाला वाहून जाणारं पाणी त्या ठिकाणी अडवायचंय. आणि सर्वात महत्वाचं की तेरा तालुक्या आहेत जिल्ह्यामध्ये, बाराही तालुक्यामध्ये एम I D C आहे, फक्त आंबेगावला नाही आहेत. आणि उद्याचा या तालुक्याचा आमदार म्हणून या तालुक्यामध्ये एम I D C आणणार आणि तरुणांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी करणार. बैलगाडाची विमा कंपनी कुठली चालू आहे का नाही मला माहित नाही, पण बैलगाडा मालकांना सांगतो की तुमच्यासाठी पवार साहेबांच्या नावानं बैलगाडा विमा कंपनी काढली जाईल. आणि बैलगाडा जुंपणारा जर कोणाचा दुखापत झाली, हातापायाला काही इजा झाली तर गाडा जुंपणाऱ्याचा देखील विमा काढण्याचं काम या विमा संघटनेच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल. आणि गोरगरिबाकरता आमदार वैद्यकीय सहायता निधीची स्थापना करून मुख्यमंत्री प्रधानमंत्री सारखा निधी त्या आमदार निधीमधून देण्याचं काम केलं जाईल. आणि गोरगरिबांकरता मला सांगायचंय की तलाठी असो, तहसीलदार असो, यांच्याकडच्या नोंदीचं काम जर एक महिन्यात त्यांनी केलं नाही तर बत्तीसाव्या दिवशी तुमची नोंद करण्याची जबाबदारी या तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी घेईल. पर्यटनासाठी हा तालुका घेतला जाईल, आदिवासी भागासाठी काम केलं जाईल. आणि साहेब माझी एक महत्वाची विनंती आहे आणि एक मुद्दा सांगणार आणि एक चार मिनिटाचा लावरे तो व्हिडिओ एकदा मला दाखवू द्यायचा की जसं शेती करता आम्हाला पाणी आदिवासी भागाने दिलं, शेतकऱ्याला आम्हाला उत्पन्न मिळतं, आम्हाला मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाते. परंतु माझी एकच प्रामाणिक इच्छा आहे का पावसावर आधारित आमच्या आदिवासी भागातली त्या ठिकाणी जनता आहे, त्यांच्याकडे उत्पन्नाचं दुसरं साधन नाही. आपलं सरकार आल्यानंतर आदिवासी भागातील लोकांना घराची लाईट ही आपल्या महाविकास आघाडीच्या मार्फत कायमस्वरूपी घराची लाईट ही मोफत दिली जावी, अशा प्रकारची देखील विनंती साहेब मी आपणाला या निमित्ताने करतो. आणि म्हणून हे सारे काही प्रश्न त्या ठिकाणी असतील तरी मला एकच आता एक चार मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे, थोडं तिकडं तो टीव्ही तिकडं फिरवा, साहेबांना तो पाहता येईल की ज्यावेळी रेडी आहे का तिकडं. पवार साहेबांमुळे सगळं काही मिळालं म्हटले, बस बस ओके, पवार साहेबांमुळे सगळं काही मिळालं, खरंय? लाव रे तो व्हिडिओ.
माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही आहे, जी काही पदं मला मिळाली, जे काही काम मी करू शकलो, ते काम फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकलो. माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही आहे, जी काही पदं मला मिळाली, जे काही काम मी करू शकलो, ते काम फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकलो.
नंबर दोन की पवार साहेबांना सोडताना काय म्हणाले होते की पंच्याऐंशी वर्षाच्या या वयस्कर ला आपण त्यांची साथ सोडतो का? लावतो व्हिडिओ, बाकीच्या स्क्रीन बघायची.
आता असं आहे, आपले घरातले वाडवडील वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो का? किती वय झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी.
त्याच्यानंतर
घरातले वाडवडील वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो का? किती वय झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी.
आणि आमचं एकच म्हणणं आहे की निष्ठा काय असते तुमच्या शब्दात जर सांगायचं झालं तर लाव रे तीन नंबरचा व्हिडिओ.
ज्या पक्षामध्ये तुम्ही मोठे होता, ज्या पक्षातून तुम्हाला पद मिळतात.
आमच्या राष्ट्राचा कायापालट करायचे, तुम्हाला बारागावला पाणी द्यायचे, अरे द्यायचं का?
आणि साहेब सगळ्यात महत्वाचं आता या तालुक्यामध्ये अनेक वेळा उद्योजक म्हणून तुमच्याकडे आले असतील, पण खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये हा डॉन म्हणून जी दादागिरी ह्या तुपावाल्याची चालली, ह्या दादागिरीचा बंदोबस्त करावा लागेल. ही दादागिरी कशी, लाव रे तो व्हिडिओ पहिल्यापासून.
हेच हेच ते साहेब साहेब हेच ते तुपावाले तो वाल्या की ज्यांनी लोकांवरती त्या ठिकाणी हल्ला केला कारखान्याच्या सभेमध्ये. आणि आज एकच सांगतो शेवटचा मुद्दा की त्यांच्या डोक्यामध्ये निवडणूक लढवायची इच्छा नव्हती. तेच काय म्हणतात ऐका.
माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल.
आणि त्यांनी सांगितलं की ना इलाजाने मला उभं राहावंच लागतंय आणि सगळ्या ना इलाजावर एकच इलाज आणि तो इलाज म्हणजे आदरणीय शरदरावजी पवार साहेब. म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की उद्याच्या वीस तारखेला आपली निशाणी वरून तीन नंबरला त्या ठिकाणी आहे. आपली निशाणी तुतारी वाजवणारा माणूस. उद्याचं मत देवदत्त निकम यांना नसून महाविकास आघाडीला आहे. ते मत थेट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे. आणि म्हणून साहेबांच्या साक्षीने एकच या ठिकाणी नम्र विनंती करतो की उद्या जनतेच्या प्रश्नाकरता तुम्हाला आमदाराच्या दारात जावं लागणार नाही. आमदार हा जनतेच्या दारात येणार असेल. रामकृष्ण हरे. आणि आता.
लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.